MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बंजारा समाज रस्त्यावर, एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्याची मागणी. पांढरकवडा तालुक्यातील सर्व बंजारा बंधू आणि भगिनींद्वारा माननीय तहसीलदार केळापूर यांना आज निवेदन देण्यात आले व बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे किंवा अंमलबजावणी तात्काळ करणे. तसेच बंजारा समाज अनेक वर्षापासून एसटी आरक्षणसाठी लढा देत आहे. आज पुन्हा बंजारा समाज जागी झालेला आहे. जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे यासाठी लढा देऊन शासनाला वाचा फोडून व झुकवून शासन निर्णय काढण्यात आला. त्याच शासन निर्णयाधारे आम्हाला सुद्धा हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला एसटी आरक्षण देण्यात यावे अशी सर्वच तालुका व जिल्हा पातळीवर निवेदन देऊन पूर्ण समाज आज आरक्षण बाबत मागणी करत आहे. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.